सर, आपल्या तालुक्यात लंपीचे पशु किती आहे आणि त्या संदर्भात काय काय परिस्थिती आणि काय कसा उपचार काय चालू आहे?
सर, आता सध्याला ना चोपड्यामध्ये, प्रॉपर चोपड्यामध्ये 9 केसेस आहेत लंपीच्या. त्याच्यामधल्या 4 रिकवर झालेले आहेत आणि बाकीचे जे 5 आहेत ते माइल्ड केसमध्ये आहेत. आणि सध्या 5मधले पण 2 काल परवाच आलेले आहेत. आणि त्याचा उपचार आपलं स्वतः जाऊन डॉक्टर स्वतः जातात त्यांच्याजवळ आणि डेली बेसिसवर आपण उपचार चालू आहे. आणि शेतकऱ्यांना पण सांगण्यात आलेलं आहे याच्यावर काय करता येतं काय नाही, म्हणजे त्याच्यामध्ये गोठा स्वच्छ ठेवणे. आणि हा आजार मूलतः मच्छर किंवा टिक्समुळे होतो किंवा माशामुळे होतो, तर त्याच्यावर थोडं जास्त कॉन्सन्ट्रेशन करण्यामध्ये सांगितलेलं आहे आणि डेली बेसिसवर केसेस फॉलो घेतो.
आणि तालुक्यातील परिस्थिती काय आहे ग्रामीण भागात?
आता तालुक्यामध्ये सर सगळ्यांना आपण आवाहन केलेलं आहे पशुपालकांना की बाबा हा आजार आहे, व्हायरल इन्फेक्शन आहे, याला कंट्रोल करण्यासाठी आपण वॅक्सिनेशन केलेलंच आहे, त्याच्यासोबत गोठा स्वच्छता कसं ठेवता येईल आपल्याला आणि म्हणजे मच्छर होणार नाही किंवा आपले टिक्स वगैरे होणार नाही आणि आपल्याला हा रोग कंट्रोल करता येईल, याच्याबद्दल आपण सगळ्यांना सांगत आहे गावोगावी जाऊन.
लासूर येथे किती पशु आहे आणि
आता लासूर सेंटरमध्ये ना सर, विडीच्या अंडरमध्ये 5 केसेस आहेत, त्याच्यामधले 2 रिकवर झालेले आहेत आणि 2 माइल्ड केसेस आहेत आणि एकची डेथ झालेली आहे.
हो. सर, ते डेथ झालेल्या पशुचा आपण काही सॅम्पल वगैरे घेतलं आहे का?
हो सर, आपण जेव्हा डेथ झाली ना त्या पशुपालकाकडून त्या पशुचे स्किन निडूल्स अजून आपलं सॅम्पल घेतलेलं आहे आणि ते आम्ही DISला पाठवलेलं आहे आणि त्याचा रिपोर्ट आलेला आहे, तो पॉझिटिव्ह आहे.
हो.